नमस्कार. आज आम्ही वर्धा जिल्ह्यातील अ, बापू कुटी असं प्रेक्षणीय स्थळ वर्धा जिल्ह्यामध्ये इथे आलो आहोत. आमच्यासोबत आपल्या आमच्या प्रोजेक्टचे माननीय श्री मार्केटिंग हेड पंकज फुटाळे सर सोबत आहे आणि या आज या ठिकाणी आम्ही आलो आहोत. आम्ही एक्सप्लोअर करत आहोत की इथलं अ, निसर्गरम्य वातावरण, त्याचबरोबर इथलं एवढं वातावरण सुंदर तुम्ही बघू शकता माझ्या बॅकग्राऊंडला की खूपच बढिया पद्धतीने इकडे बघू शकता की महात्मा गांधीजींची अ, पूर्ण इथे रहिवासीचं होतं. त्याच पद्धतीने भरपूर गोष्टी आम्ही
आरंभ है प्रचंड बोले मस्तकों के झुंड आज जंग की।
आपण तर आता बापू कुटीला आलो प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर.
हा हा
चला म्हटलं का आपण जाऊ आता कुठेतरी व्हिजिट करू, थोडं बाहेर फिरू, आपण फ्रेश होऊ.
हम्म हा
याकरिता आपण आलो आहे इथे बापू कुटीला.
हम्म हम्म
तर आपल्या बिझनेसच्या माध्यमातून आपण काहीतरी पाहू म्हटलं इथे.
हा
तर बघू आता काय होते काय नाही, तर समोर चर्चा करू आपण त्यांच्याशी.
हम्म हम्म आम्ही
जल्लोष वाटत आहे इथे.
हा
जल्लोषमुळे तर आज आपण अं, नाही करू शकत, तरी बघू, प्रयत्न करू आपण, प्रयत्नार्थी परमेश्वर.
हा नक्कीच. आणि चा- बऱ्याच काही जीवनामध्ये अडचणी येतात, संघर्ष येतात, माइंडसेट वीक जातो, अ, राग येतो, सगळ्या गोष्टी येतात. तर इथं असं वाटतं की नॅचरल या वातावरणामध्ये बऱ्याच काही आपण गोष्टी एक्सप्लोअर करू शकतो. बरोबर आहे ना? या निसर्गरम्य वातावरणामध्ये जेव्हा आपण येतो, इथे बऱ्याच काही गोष्टी आपल्याला असं मन मोकळेपणाने आपण नवीन प्लॅनिंग, नवीन विचारसरणी आपण इथून निर्माण करू शकतो. ब- बघा मित्रांनो, तुम्ही बघत आहे माझ्या बॅकग्राऊंडला की खूप असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी आम्ही एक्सप्लोअर करत आहोत. असेच आमच्यासोबत कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला आणखी पूर्ण आमच्या विदर्भाचं, त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्राचा आम्ही दौरा या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार. धन्यवाद.